पूर्णा शहरातल्या विजयनगरजवळील रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या पडीक जागेमध्ये काटेरी झुडपामध्ये एका पंचेचाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील अनोळखी महिलेचं प्रेत रक्तबंबाळ स्थितीत आढळून आलं होतं. तिच्या तोंडावर, डोक्यावर गंभीर जखमांवरून सदर महिलेचा खून झाला असल्याचं दिसून आलं. त्यावरून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या यांना मार्गदर्शन करत स्टाफसह घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. यासोबतच फॉरेन्सिक टीमला देखील रवाना केलं होतं. तर जीवन बेनिवाल, अशोक घोरबांड व पी डी भारती, त्याचबरोबर अंमलदार रंगनाथ दुधाटे, हनुमान ढगे, सचिन बदरगे, दिलीप निलपत्रेवार, परसराम गायकवाड यांना सोबत घेऊन सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिली होती. या गुन्ह्यातील घटनास्थळाची फॉरेन्सिक टीमसह बारकाईनं तपासणी केली. तसंच पारंपरिक तपास पद्धती व गुप्त बातमीदारांकडून मयत महिलेचा फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल करून यातील महिला ही रमाबाई अनिल चिकटे, राहणार विजयनगर पूर्णा ही असल्याचं ओळखदाराकडून निष्पन्न झालं. या प्रकरणी मयत महिलेचा मुलगा श्याम चिकटे यानं पूर्णा पोलिसात फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हा शाखा परभणी व पोलीस स्टेशन पूर्णा यांच्याकडून संयुक्तपणे करण्यात आला. गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून सदरचा गुन्हा हा माणिक मुळे राहणार पूर्णा यानं त्याच्या साथीदारासह केल्याचं समोर आलं. त्या माहितीवरून माणिक मुळे राहणार शिवाजीनगर पूर्णा याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता माणिक मुळे व मयत महिला रमाबाई चिकटे हिचं दारू अड्ड्यासमोर दारू पिण्याच्या कारणावरून वाद झाला होता. सदर महिलेनं त्याला दारू घेण्यासाठी दहा रुपये मागितले असता त्याने तिला दहा रुपये न दिल्यानं तिने त्याला चपलेनं मारलं होतं. त्याचा राग मनात धरून आरोपी यानं दारू पाजण्याच्या बहाण्यानं रेल्वे पटरीच्या बाजूला मोकळ्या जागेत नेलं व त्या दोघांनी दारू पिली. त्यावेळी या ठिकाणी माणिक मुळे याच्या ओळखीचे दोघेजण तिथे आले. त्या चौघांनी मिळून एकत्रित दारू पिली व सर्वांसमक्ष चपलेनं मारल्याच्या कारणावरून तिच्या तोंड व डोके दगडानं फो ठेचून तिचा खून केला व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं तिचा मृतदेह तिघांनी मर फरफटत आणून काटेरी झुडपामध्ये फेकून दिला. या महिलेच्या खुनामध्ये माणिक रामचंद्र मुळे, आवेज कुरेशी व शादुल कुरेशी या तिघां तिघांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. या तीनही आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं असून पुढील तपासासाठी पूर्णा पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. एकंदरीतच पूर्णा इथं आढळून आलेल्या या खुना प्रकरणाचा अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी तपास पूर्ण केला आहे.